गावाला जायचंय? जाणार आहे गावाला? जायचंय गावाला? पॅकिंग नाही करायची? चल पॅकिंग करू. नाही जायचंय? ठीक आहे, मग पॅकिंग नको करूया आपण. हां, नवीन नवीन ड्रेस आणलाय. हां, नको आहे ते? बघायचंय? बघायचंय तुला? हां, बघायचंय काय काय आणलंय ते? हां,
तू तू व्हिडिओ कर, तू तू व्हिडिओ.
काढ काढ मग.
ना.
दे, मी काढ.
बंद कर व्हिडिओ पहिले.
नाही, काढ तर. हे बघ, मी इथे ठेवले.
नाही, पहिले बंद कर.
ये. राहू दे, तसं नाही करायचं. चल ये, ओपन कर, ओपन कर. काय काय आहे बघ. अजून पण आपली पॅकिंग करायची आहे बघ, कपडे काढून ठेवलेत. चला पटापट पटापट. है ना? काढ.
तू नाही येत पहिले.
कर ना ओपन. काय काय आणलं दाखवते तुला, काढून देते एक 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 एक.
अरे, पहिले आहे हेडबँड.
हा, हेअरबँड.
मग आहे फणी.
कोंब बोलतात त्याला, काय बोलतात?
मग आहे कोंब.
कोंब. हा, केस विंचरण्यासाठी. ओके.
मग आहे
हा आहे काळा धागा.
काळा धागा.
काळा धागा कशासाठी? गळ्यात घालायला, हातात घालायला,
काळा काळा हातात घालायला नाही तर पायाला पण घालायला.
पायात. हा.
आणि हा माझा टूथब्रश.
हा,
पण आम्ही फक्त ब्रश बनवतो.
दाखवते ब्रश, टूथब्रश पेन.
पहिले तर आम्ही फक्त ब्रश बोलायचे, आता आम्ही टूथब्रश बोलतो.
<laughs>
थोडं थोडं ब्रश पण बोलतो.
चला नेक्स्ट.
असे माझी चड्डी.
<laughs> नवीन नवीन चड्ड्या आणल्या गावाला, नवीन चड्ड्या पाहिजेत ना घालायला.
ते
ठेवून दे आता चड्ड्या तिथे ठेवून दे.
नाही, माझी टिकली ब्लॅक कलरची एक तर इथून फाटली होती.
हा, ब्लॅक कलरची टिकली. असं ती असं काढायचं, असं हे करायचं, त्यातून काढायची आणि अशी लावायची.
पहिले पहिले तर इथून थोडस फाटलं होतं आणि तिथं त्याच्या ते ड्रॉवर मध्ये मला मम्माने न्यू टिकली आणली.
हा, त्यातून पडतं ना. हा, ते तुटली होती ना डब्बी.
आम्ही व्हिडिओ कशाला बनवतोय माहितीये का?
ते
पैसे आणायला. <laughs> हे आहे माझे न्यू पैंजण, दाखवू?
हम्म.
अशी पण मी याच्याने खेळू पण शकणार. उई उई, असं वाटतंय की मी स्लाईम खेळते.
हा, छान आवडले.
हा, घुमर घुमर घुमर.
घुमर घुमर.
<laughs> आता मी ठेवते, नाही तर वापस हरून जाणार तर मम्माचे पैसे खतम होणार.
हम्म.
माझ्या पप्पा बोलला की मम्माला पण गिफ्ट मिळलं तर सगळ्यांना एक वेळेला गिफ्ट मिळणार.
हा.
मला पण हे मम्माने दिलं तर मला अजून गिफ्ट नाही आणणार मम्मा.
हम्म.
मम्मा, ही माझी चड्डी आहे
हरवले तर, हरवले तर नाही मिळणार. हा, हे शर्ट आहे.
आणि हे माझे कपडे
हा काय?
दाखवू? थांबा, दाखवते. अशी दाखव होते, सूट होत आहे.
हा हा, उलटा पकडलाय तू. आ,
मम्मा शर्ट की आपण
असं छान छान.
छान.
आणि
बाकी काय
हे
छान आहे.
छान आहे ना?
थांब थांब मम्मा, थांब.
असं असं ठेव. हो, असं ठेवायचं, असं घालायचं हे
चार.
असं. तुला असे साधे साधे कपडे आवडतात ना, म्हणून ते आणलेत. हां, आता चला, आता हे दुसरे दुसरे फ्रॉक मोठे मोठे ते काढूया आपण. ओके, चला ये
हा हा,
ये लवकर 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 लवकर.
पिशवी आहे. पिशवीला हे करायला आपण एका ठेवूया.
हां, त्यामध्ये भरून ठेवूया ना परत आपण.
हो,
चल, बॅगेमध्ये भरून ठेवायचे सगळं.
चलो अभी तो इसको फोड़ देती हूँ मैं.
चल, हे जीन्स घ्यायचे आहेत. हे बघ, ही एक जीन्स घ्यायची आहे आपल्याला. हां, ही एक जीन्स टाकायची आहे.
हाँ,
ओके, हे एक टाकायचे.
ओके. हे राहू दे, सर्व भरायचे आहेत आपल्याला कपडे.
पहिले ही जीन्स.
हे टी शर्ट, हे टी शर्ट.
हा बघ मम्मा, ठेव ना ते. अरे तू मी
हा
हा हाय पॅन्ट.
हा
केवढे छान आहे ना.
हा
आणि हा पण एक पॅन्ट आहे माझ्याच.
हा
हा माझ्याच आहे पण असं आहे.
ठेव.
आणि हा पण एक माझ्या फेवरेट पॅन्ट, पण हा छोटा होता थोडासा.
हा, मग ते घालून टाक ना गावाला. मग राहिलं गावाला तरी पण चालते.
एवढे छान आहे खूपच. दाखवू.
हा, चला.
छोटा पण थोडस. आणि हा माझे टी शर्ट
हा,
दे.
हे आहे पिंक पिंक टी शर्ट.
हे माझे न्यू आहे, मी तिथं होते पण मम्माने काढले.
हा,
माझ्या हात नाही पोचत ना, मी छोटी आहे अजून, फक्त 6 इयर्सची, पण अर्धी 6 इयर्सची आहे.
धुतले होते ना. हा, धुतले. आता फुल होणार
हा
1 मंथने.
पण मोठा आहे. हा माझे पॅन्ट, पण याला इथे ठेवायचं, एकदम छोटीशी.
हा हा, आता इकडे. आता काय काढायचं? हो, तुला ना खरंच
मी
नाही, मोठे फ्रॉक पण घेऊन जायचंय. तिथे लग्न आहे, पूजा आहे.
मम्मा स्वतःचे व्हिडिओ बनवते की माझे व्हिडिओ?
चला, तुला हे करायचंय, खोलायचंय. खोला. एक
हे पाहिजे मी दाखवणार.
ही एक फ्रॉक. चला ठेवून दे तिथे. इथे ठेव, इथे ना, इथे ठेव, इथे ठेव, तिथे पायाखाली नको. हळूहळू. सेकंड उलटा पकडला. हा, चल ठेव. आणि थर्ड, थर्ड
थर्ड आहे कुठून नाही बाई.
कुठून आहे भाई?
या असे
<laughs> हा, हाय. चला, ठेवा ठेवा ठेवा.
हे मी क्रिसमस ट्री घेतलं होतं.
क्रिसमसला घेतला होता. आता हे.
नेक्स्ट टाइम मला माहिती आहे. खिचू खिचू. पण याचे बटनच नाही.
आहे, लावते मी नंतर.
बंडलच.
लावते.
छान.
लावले नाहीत ना मी.
अजून
आता साडी काढ, साडी.
पण हे बी दाखवूच नाही शकणार.
हे कशी नाही दाखवणार?
अरे, हे तर खोलच नाही.
हा, हे काय, ही साडी आहे.
ही साडी आहे. हिला मी इथे ठेवते. इथं साडी ना.
हा, अजून एक साडी असेल.
हा हा, ही वाली.
हा, ही ह्या ड्रेसची ओढणी आहे. ह्या ड्रेसची ओढणी. ही नऊवारी साडी आहे माझ्या सुरुचीची.
नऊवारी साडी.
हे बघ, नऊवारी साडी. पोरीने.
मला नाईट पिंक, नाईट पिंक ठेव.
हे ब्लाऊज आहे छोटं छोटंसं.
मला माहिती आहे.
<laughs>
आता नाही.
नॅपकिन.
हे आहे माझे व्हाईट आणि स्किन कलर चे नॅपकिन.
हा. नॅपकिन ठेव. तो रेड कलरचा, पिंक कलरचा सर्व.
हाय अजून.
हा, काढ.
आणि एक आहे रेनबो कलरचे हार्ड वाले आणि रेड कलरचे. छान आहेत ना?
हा.
आणि एक ते असेच आहे, हे वाला. हे वाला तर पत्ता आहे.
क्विल.
पिंक क्वीन.
क्विल. क्विल आहे ना त्यावर?
हा हा, बघा.
हा. क्विल बनवलेला आहे.
व्हाईट आणि पिंक आहे.
हा.
व्हाईट आणि फक्त पिंक आहे.
आता वरती पावडर, कोकोनट ऑइल, टूथपेस्ट.
थांबा, मला याच्यावर चढू लागेल मग.
हा, उंची नाही पुरत. पावडर.
पावडर.
हा.
तिथे ठेवू लागेल.
हा, ठेव तिथे.
तेल तर नाही, तेल तर.
कोकोनट ऑइल आहे ना?
मम्मा.
छोटी.
हे माझे फेवरेट आहे.
हा, मग जा घेऊन ते.
याचे हे छान आहे. माझे फेवरेट आहे पावडर.
जा घेऊन.
तेल पण घ्यायचं आहे अजून. दोन पावडर आहे माझ्याकडे, दोन पावडर. एक एक आहे ना कुकू मम्मा लावणार आणि एक मी लावेल.
ओके. कोकोनट ऑइल केसांना लावायचा रोज रोज.
याचे नुसतं उवा नाही येत.
आणि एक
टूथपेस्ट हे बघ, इथे टूथपेस्ट आहे.
एक आहे माझा टूथपेस्ट.
छोटस ट्रॅव्हलिंग टूथपेस्ट.
दाखवू का खोलून? हा बघा, हा तर माझ्याच छोटस भरलेला पण मऊ मऊ, हात लावून बघा.
हा हा. हम्म.
पुई पुई.
हम्म.
चला आता याच्यात टाकायचे.
जा ठेवून दे.
हा ठेवते. आता मी उलटे लावते.
जा, अजून एक फ्रॉक राहिली ना तुझी.
हा मम्मा, हा मी कारण
ही न्यू फ्रॉक राहिली ना, ही पण अजून एक.
ही माझी न्यू फ्रॉक.
हा, दिवाळीला घेतलेली.
थांबा आई, याच
सर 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 सरा पकड.
फ्रॉकला ठेवायचे इथं.
हम्म. बापरे, किती बॅग भरणार आहे.
मोठे मोठे.
हम्म.
मला मम्मी
फंक्शन आहे ना भरपूर. साबण घे तुझा साबण.
हा मग छोटस साबण आणि हा
हा, तो नाही, तो मम्माचा नाही आहे. तो मम्मा, कुकू मम्माला आहे.
हा कुकू मम्माला
कुकू मम्माला नंतर देऊया आपण.
दाखवू का खोलून?
हा, हे तुझं घेऊन जा.
एक तर माझ्या बाथरूम मध्ये साबण.
आ, चल ठेवून दे बॉक्स तसाच.
आता तर फक्त दोन आहे.
हा,
एक हा बघा, इथं बेबी आहे आणि इथं शॅडो आहे.
<laughs> छोटूसा बेबी आहे.
इथं पण बेबी आणि इथं शॅडो आहे. आणि द्या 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 द्या.
चल ठेवून दे. हिमालया, हिमालया साबण ना.
नाही तर मी याला तोडलं असतं ते संपून गेलं असतं.
हम्म.
केवढं छान आहे ना बेबी साबण.
हा.
याला बेबी वॉश बोलतात, पण याला मी असे साबण बोलतो.
हम्म.
एक हा आहे माझी न्यू बॅग.
हम्म.
केवढी छान आहे ना.
त्या बॅग मध्ये काय ठेवणार?
मी ठेवलं माझी वॉटर बॉटल.
मेकअपचं सामान सगळं ठेवून दे.
हा तिथं आहे चड्डी ठेवणार नाही, इथं पण मी ठेवू शकणार.
हा, चल ते नाही. हा, मेकअपचं सामान वगैरे सर्व ठेवून दे, पावडर ठेवून दे, टिकली ठेवून दे.
हा तिथं आहे. आणि मी इथं पण ठेवू शकणार.
हा,
दोन दोन आहे.
अजून अजून किती काय काय हेअरबँड वगैरे काढायचे आहेत आपल्याला.
बॅगला ठेवणार मी. बॅगला कुठं ठेवणार मी? मम्मा पाटी हो.
हम्म. झालं ना.
थांबा थांबा,
आता अजून काय काय? ती बॅग नको, दोन दोन बॅग नको नेऊ.
तुम्हाला दाखवते ना अजून.
हं.
हा बघा, मी उलट हा बघा किती छान बॅग.
दोन दोन बॅग नको नेऊ, एकच घेऊन जा.
आणि अजून एक आहे.
चला आता बस झालं, एवढे कपडे भरपूर झाले. आता आपल्याला काय बघायचंय? हेअरबँड, हेअर बो आहे ना, हा केस बांधायला बांगड्या. अजून ही पिशवी नाही काढलीस तू, ही ऑरेंज कलरची, ही काय
ठीक आहे. कुठे याच्यात काय आहे?
काय काय
चल
त्यामध्ये मॅचिंग आहे ना, त्यांच्यावरती मॅचिंग मॅचिंग हेअरबँड वगैरे.
चलो
इथे खाली बस, इथे बस, इथे बस.
चलो अब अभी दिखा. अरे वापस एक पिशवी आहे, पण याच्यात आहे तरी पण हे आहे माझे नेकलेस.
हा असे नेकलेस दाखव, दाखव, असे दाखव. हा
बघा केवढे छान आहेत ना, केवढे छान आहे. आता मी तिथे ठेवू देऊ.
नाही, आधी राहू दे इथेच.
केवढे छान आहेत ना माझे.
पॅकिंग आपण भरताना बरोबर व्यवस्थित भरते मी नंतर.
आता आहे माझे एक क्लिप. एवढे तर मी खतम केले एवढेचे आता.
एवढे आहेत. हा ते आपण लास्ट टाइम गेलेलो ना नगरला तेव्हा.
हा लास्ट टाइम इथं. आणि एक आहे, एक आहे
नेकलेस आहे तो पण या ब्लू वरती, ब्लू अँड रेड मगाशी काढला नाही का, त्यावरचा नेकलेस आहे.
तेच मी. हा हा
हा रेड फ्रॉक वरचा नेकलेस आहे. हा कुठला? हा व्हाईट वाला आहे ना, व्हाईट अँड ब्लू, त्यावरचा नेकलेस आहे.
हा एक आहे, हा एक आहे हेअरबँड.
हा मॅचिंग मॅचिंग.
हा बघा केवढे छान आहे ना माझ्या हेअर.
हा हेअरबँड छान छान आहे ना,
आणि एक आहे
लावून दाखव जरा, लावून दाखव.
तिथं पण अजून एक आहे, पण तो टोस्टच हा तर एक पण नाही तुमचा.
हा आज हा हा रेड फ्रॉक वरती घालायचा आणि असे केस वगैरे छान छान बांधायचे. हा
आता आहे
बँगल्स मॅचिंग मॅचिंग.
बँगल्स. पण याच्यात पण याच्यात मग थांब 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 थांब, याच्यात तर तुटला हाय,
हा नेकलेस, हा हे ते असेल आतमध्ये, मी लावते नंतर.
आतमध्ये तर नाही.
असणार. मग तू कुठे टाकला का?
नाही. हा आहे बो, साधा बो,
हा मॅचिंग मॅचिंग सर्व.
व्हाईट मध्ये, पण व्हाईट मध्ये एक आहे माझ्या आईने दिलेलं पिन.
तो पिन साडीला लावायचा असतो, या साडीला लावायचा असतो पिन.
हा हा अब आणि हे आहे माझे क्लिप.
असा पदराला. हा हे पिशवी.
हा बघा माझे चुडिया. हा बघा केवढे छान छान आहेत.
हा. हा, हे एक आहे.
हा, हे पण आहे.
हा.
पण मी नाही करत. एक आहे इडिंग, एक आहे माझे कानातले रिंग, पण नाही पाहिजे तो तुटला.
<laughs>
ते असेच.
ते कानात. हा, तू घालत नाही ना ते, नेकलेस वरचे आहेत.
हा, माझ्याकडे तर हे माझ्या मम्माचे आहेत, पण तरी पण मी घातले.
या नेकलेस वरचे. हा.
सोन्याचे.
हा.
मम्माने, मी एकदम छोटी होती ना, मम्मा.
गावच्या आईने दिले.
अरे बाई, बापरे.
हा, पिन भरपूर आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना ते.
हा.
मग वेगवेगळी साडी असते.
एक आहे purple purple, red, blue, pink.
हम्म.
फक्त पर्पल तर डबल पर्पल आहे, पण हे सगळे अलग अलग.
कुठली साडी असेल त्यावरती साडीचं मॅचिंग लावायचं असतं तो.
एक तर मी दाखवणारच नाही, एक तर मी एकदम लास्ट मध्ये दाखवणार.
काय?
ते माझं एकदम फेवरेट आहे.
काय आहे त्या? ए, तसं तुटणार ते, तसं नाही करायचं.
पीछे छुपा के तुम लोग देखते
हा.
थे, छुप छुप के ऐसा देखेंगे ना, इसे मैं छुपा के. एक है ब्लू, देखो, पण व्हाईट व्हाईट नाही.
हम्म. अजून एक आहे ना व्हाईटवाला.
माहिती आहे मला.
हम्म.
कुठं हवा कसं चिपकून कुठं. माझ्याकडे तीन बॉल, तीन बॉल, तीन बॉल.
असेच ब्लॅक कलरचे पण आहेत ना, स्कूलमध्ये जाताना घालते ना Suruchi.
हेअरबँड केलं. एक आहे सॉक्स
हा, ते डान्स करणार आहेस ना गावाला? हा, तेव्हा डान्स करताना हे सर्व घालायचं. खाली वरती फ्रॉक घालायचं, सॉक्स घालायचे.
आणि एक तुटला, एक तर तुटला.
हा, ते तू कसं पण टाकतेस ना.
पहिले
हा, मग आपण लावू ते. लावून किती छान छान वाटतोय ना हेअरबँड.
स्वतःने.
हा, किती छान छान आहे. असं एक लावला तरी पण चालतोय.
हे काय,
हा बघ, एक लावू, एक लावून दाखव.
पण हे दिसणार नाही.
नाही लाव, आपण नंतर लावू ना त्याला. हे
एक आहे हे
छान छान आहे.
इथे तर घालायचं.
हा, ते पण डान्स करताना त्या.
बघा अजून एक.
हे दुसऱ्या हाताचं डान्स करताना त्या फ्रॉक वरती मॅचिंग आहे सर्व हे. हा. हा,
काय झालं एवढं काय?
पहिले हे सॉक्स घालायचे, नंतर हे लॉंग वाले सॉक्स घालायचे. डान्स करताना मॅचिंग सर्व हे व्हाईट व्हाईट मॅचिंग घालायचं त्या व्हाईटवाल्या फ्रॉकवरती.
बघू.
<laughs> त्यामध्ये काहीतरी होतच ना. <laughs> हे होते, बांगडे होते.
और एक भी दिखाओ.
सेफ्टी पिन लागते ना कधी ना कधी सेफ्टी पिन, म्हणून ठेवली होती ती.
एक कुछ भी नहीं है.
चलो पीछे ठेव, पीछे रखो.
लो. अभी एक और है. गुड़िया गुड़िया. ऐसे मेरे एक और मेरे.
<laughs> मराठीवरून हिंदीवर आली, थोड्या वेळाने इंग्लिशवर येणार. <laughs>
मम्मा.
हां.
वो उई, उई. आणि एक एवढे सारे चुडिया.
ते ब्लू, नेव्ही ब्लू आहे ना फ्रॉक, नेव्ही ब्लू फ्रॉक, त्या फ्रॉकवरती.
ते छान आहेत पण.
रेनबो कलर ना, अलग अलग कलरचे.
थोडेसे पण थोडेसे व्हाईट आहे. बघा, व्हाईट आहे.
हा, मध्ये मध्ये व्हाईट टाकायचे, बाकी कलर टाकायचे. चल पटापट पटापट पटापट.
चुडिया.
चुडिया बोले जो.
मम्मा, ती चुडिया दे.
अजून पण आहेत चुडिया सुरुचीचे, है ना?
एक आहे मम्मा.
हा.
एक आहे मम्माच्या घरी. मी घालणार मम्मा. मीच घाल, मीच घालणार.
तुला हा ते केसला केस बांधायला.
केस ओले झाले तर.
मग ते वरती टांगायचे है ना, आणि क्लिप लावून घ्यायचं.
हे तर मोठे एवढे तुझे. आणि हे आहे माझे clips. Butterfly, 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 where are you going? Where are you going? Out in the garden, out in the garden, dancing.